मुंबई उत्तर मध्य मतदारसंघ, या मतदारसंघाचं वर्णन मिनी इंडिया म्हणूनही केलं जातं, कारण इथं या मतदारसंघात एकीकडे श्रीमंती बंगले, बांद्रा खारसारखा पॉश एरिया, नटनट्यांचे व मोठ्या उद्योगपतीचे बंगले, तर दुसरीकडे झोपडपट्टी, कामगार वस्ती, चाळी अशा रोजंदारीवर राहणाऱ्या लोकांची वस्ती किंवा सर्वसामान्य लोकांची वस्ती, असा सर्वसामान्य इंडियाचा जो भाग आहे तो या मतदारसंघाला म्हणूनच इंडिया, मिनी इंडिया म्हणून ओळखलं जातं. आता या मिनी इंडियामध्ये 6 लाख मराठी लोक आहेत, 3 लाख उत्तर भारतीय मतदार आहेत, 1 लाख दक्षिण भारतीय मतदारसंघ मतदार, 2 लाख गुजराती व राजस्थानी मतदार आणि 3 लाखापेक्षा जास्त मुस्लिम मतदारसंघाची मुस्लिम मतदारांची वस्ती आहे. तर या मतदारसंघामध्ये आता एक लक्षवेधी अशी लढत होणार आहे. येथे काँग्रेसचे प्रा वर्षा गायकवाड आणि भाजपचे उज्ज्वल निकम, की जे चांगल्या पद्धतीचं वकील म्हणून नामांकित आहेत, या दोन उमेदवारांची एकमेकाशी टक्कर होणार आहे. एक राजकारणी आहेत आणि दुसरे ॲडव्होकेट आहेत, म्हणजे कायदे पंडित, कायदे तज्ज्ञ. तर वर्षा गायकवाड या ज्या आहेत, या काँग्रेसच्या मोठ्या नेता आहे. त्यांना राजकीय वारसा लाभलेला आहे आणि मुंबईतील नेत्याशी जरी त्यांचा जास्त संपर्क नसला तरी सर्वसामान्य तळागाळातील लोकांमध्ये त्यांचा खूप मोठा संपर्क आहे. हा एक त्यांचा महत्त्वाचा भाग. तसंच उज्ज्वल निकम हे अजमल कसाब खटल्यात एक प्रसिद्ध वकील म्हणून त्यांनी काम केले आहे आणि तसेच अनेक महत्त्वाचे किंवा गाजलेले खटले त्यांनी लढून जिंकलेले आहेत आणि त्यामुळं एक चांगले ॲडव्होकेट, चांगले वकील किंवा चांगले कायदेतज्ञ म्हणून त्यांची जनमानसात फार चांगली प्रतिमा आहे. पण त्यांना एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजकीय कुठला वारसा नाही आहे किंवा राजकीय त्यांची पार्श्वभूमी नाही आहे आणि ते यावेळेस प्रथमच या निवडणुकीला उभे आहेत.
आता या लोकसभा मतदारसंघामध्ये विर्ले पार्ले, चांदिवली, कुर्ला, कलिना, वांद्रे पूर्व, वांद्रे पश्चिम असे विधानसभा मतदारसंघ येतात. आणि या मतदारसंघामध्ये 2019ला पूनम महाजन या BJPच्या खासदार होत्या. त्यांना यावेळी तिकीट नाही दिलं आणि उज्ज्वल निकम यांना तिकीट मिळालेलं आहे. या मतदारसंघातून 52पासून जास्तीत जास्त काँग्रेसचेच उमेदवार निवडून गेलेले आहेत. 52, 57, 62ला नारायण सदोबा काजरोलकर, 57ला श्रीपाद अमृत डांगे, 67, 71मध्ये RD Bhandare, 73ला रोजा देशपांडे, 77ला अहिल्या रांगणेकर, 80ला प्रमिला दंडवते, 84, 91ला शरद दिघे, 89ला विद्याधर गोखले, 96ला नारायण आठवले, 98ला रामदास आठवले, 1999ला मनोहर जोशी आणि 2004ला एकनाथ गायकवाड हे निवडून गेलेले होते. आणि 2014 ते 19ला पूनम महाजन या दोन वेळेस निवडून गेलेला होता. तर या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते आहे वाहतूक व्यवस्था, गर्दी, प्रदूषण, झोपडपट्टी पुनर्वसनाचा एक प्रश्न आहे, मध्य रेल्वेच्या परियोजनेचा प्रश्न आहे, लोकल AC ट्रेनच्या समस्या त्या आहेत, पाणी, गटारं, महागाई, वैयक्तिक लाभाच्या योजना असे विविध प्रकारचे जे प्रश्न अद्यापही प्रलंबित आहेत. वाहतूक व्यवस्था म्हटलं तर येथे मेट्रो एक, तर ती मेट्रोची परियोजना जर कार्यान्वित झाली तर काही प्रश्न सुटू शकतात. त्यानंतर रेल्वेचे लोकल आहे, AC लोकलचा येथे प्रस्ताव आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्या फेऱ्या वाढवल्या गेल्या पाहिजेत. किंवा एक सर्वसामान्य फास्ट किंवा धीमी लोकल यांच्यामधून प्रवास करणारे जे सर्वसामान्य प्रवासी आहेत त्यांचाही प्रश्न आहे. त्यानंतर एक गटाराची समस्या आहे की मुंबई ही तुंबई होते पावसाळ्यामध्ये आणि ह्या पावसाळ्यामध्ये ही तुंबई होण्यास कारणीभूत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गटार लाईन.
तर या गटार लाईनच्या ज्या योजना आहेत किंवा यासाठी जर एक चांगल्या पद्धतीचा निधी उपलब्ध करून दिला आणि त्यावर अभ्यास करून चांगल्या पद्धतीची जर योजना कार्यान्वित केली किंवा प्रस्तावित करून कार्यान्वित केली तर येथील गटाराचा प्रश्न सहजासहजी सुटू शकतो. नाहीतर प्रत्येक पावसाळ्यामध्ये पाणी हे तुंबले जातंच आणि नागरिकांना त्याचा एक त्रास सहन करावा लागतो. आणि ह्या साचलेल्या पाण्यातून, पावसाळी पाण्यातून, मग गटारातून किडे किंवा आरोग्याच्या काही समस्या ह्याही निर्माण होऊ शकतात. म्हणजे आरोग्याचा प्रश्न हा येथे महत्त्वाचा आहे. आता येथे पाण्याचा एक प्रश्न एक महत्त्वाचाच प्रश्न आहे आणि तो पण काय कोण सोडवत नाही आहे चांगल्या पद्धतीला. म्हणजे पूर्व चांगल्या व्यवस्थित जास्तीत जास्त वेळेपर्यंत पाणी यायला पाहिजे. तासभर पाणी आलं, 2 तास आलं, 12 तास आलं, असं काही नाही. 1 तास आलं, 2 तास आलं, 4 तास आलं, या पद्धतीचं नाही. तर पाण्याचा शुद्ध व चांगल्या पद्धतीचं पाणी पिण्यासाठी मिळावं आणि ते वेळेत मिळावं आणि सर्वांना सारखं मिळावं, हा एक सर्वसामान्य लोकांची अपेक्षा असतात. परंतु या अपेक्षाही सध्या पूर्ण होत नाही. काहींना 1 तास पाणी, काहींना 1.5 तास पाणी, काहींना 5 तास पाणी, म्हणजे हा एक प्रश्न त्यामध्ये आहे. आणि गर्दीचा एक प्रश्न आहे, तर तो येथे वाहतूक कोंडीला कारणीभूत ही जी गर्दी असते, वाहनं विविध प्रकारचे येत जातात, जात जातात, तर तोही प्रश्न आपल्याला एक महत्त्वाचा आहे. तिसरी गोष्ट, या मतदारसंघात झोपड्या जास्त असल्यामुळे किंवा झुग्गी झोपड्या ह्या लोकांनी कशा अधिकृत अनधिकृत उभ्या केलेल्या आहेत, तर यांचं एक मूल्यमापन करून किंवा त्यांचा सर्वे करून झोपडपट्टी पुनर्वसन, धारावीसारखी झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवली तरी ह्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटू शकतात किंवा त्यांना एक चांगला निवारा मिळू शकतो. हा एक भाग आहे. त्यानंतर एक प्रदूषण जे असतं आरोग्याचं, विविध प्रकारचे या प्रदूषणं जे होत असतात, तर हे प्रदूषणे थांबवण्यासाठी आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं कामकाज केलं पाहिजे, काही योजना निर्माण केल्या पाहिजे. कारण पावसाळ्यातच नाही तर हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात देखील हे प्रदूषण विविध प्रकारामध्ये वाढलेलं दिसतं. कारण झाडाची कत्तल केलेली आहे, झाडाचा तिथं काही आसरा नाही आहे आणि हे समजा कार्बन मोनॉक्साईड हे धुरं सोडतात. त्यानंतर काही कारखान्यांचे धुराडे, त्यामधून होणारं प्रदूषण, कारखान्यांनी सोडलेले नदीत किंवा इतरत्र सोडलेलं पाण्याचं प्रदूषण, गटारातून वाहणाऱ्या पाण्याचं प्रदूषण, म्हणजे असे अनेक प्रकारचे जे प्रदूषण असतात किंवा काही विषारी वायू की जे हवेमध्ये मिसळतात आणि प्रदूषित होतात, त्यामुळे लोकांना श्वसनाचे आजार होतात किंवा त्वचेचे विकार होतात. असे विविध प्रकारचे जे प्रश्न आहेत ते सोडले पाहिजे. आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी एक अद्ययावत असे हॉस्पिटल किंवा मग ते महापालिकेतर्फे असो, राज्य सरकारतर्फे असो किंवा केंद्र शासनामार्फत असो, असे केले पाहिजेत. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मतदारांसाठी लोकसभेतून प्रत्येक एक विधानसभा मतदारसंघामध्ये किंवा खासदाराच्या निधीतून एक केंद्रीय हॉस्पिटल चांगल्या पद्धतीचं जर निर्माण केलं आणि त्यामध्ये सर्वसामान्य लोकांना मोफत सुविधा दिल्या तर एक चांगल्या पद्धतीचं काम केल्यासारखा प्रश्न होऊ शकतो. पण या लोकांची जी राजकीय इच्छाशक्ती जी असते ती केवळ निवडून येण्यापुरतीच असते. त्यानंतर हे लोक भेटत नाहीत किंवा आपापले प्रश्न सोडत नाहीत. म्हणजे तोही प्रश्न येथे एक महत्त्वाचा असू शकतो. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून राजकीय क्षेत्रामध्ये एकंदरीत या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, या पक्षातून त्या पक्षात आणि हे गैरव्यवहार, भ्रष्टाचार अशा पद्धतीचे अनेक आरोप किंवा बंगले बांधा, परत अनधिकृत बंगले पाडा, अशा पद्धतीचे जे महाराष्ट्रामध्ये किंवा इतर संपूर्ण देशामध्ये जे प्रकरणं चाललेले आहेत आणि ते मोठमोठ्या खासदार आमदारांचे आहेत किंवा एक विविध पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांचे आहेत, ते एक सर्वसामान्य मतदाराला संभ्रमित करणारे आहेत. कारण यथा राजा तथा प्रजा असं होण्याऐवजी इथं हे प्रजेला जसं वेठीस धरल्यासारखं या लोक पाहिजे त्याप्रमाणे करतात. येथे रस्त्याचा प्रश्न असताना येथे यांना विमानतळ पाहिजे, येथे एक चांगल्या पद्धतीचं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पाहिजे, तर त्या यांना एक दुसऱ्या पद्धतीचं पाणी पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाला भाव, परत तोच तोच माल शहरात आला की दुप्पट तिप्पट किमतीने शहरवासियांच्या माथी मारला जातो आणि दलालांचं उखळ पांढरं होतं. तर या बाबतीमध्ये देखील एक काहीतरी नियोजन करून शेतकऱ्याचा माल हा सर्वसामान्य मतदारापर्यंत किंवा ग्राहकाच्या दारापर्यंत जर पोहोचवण्याची व्यवस्था केली तरी ही एक सगळ्या पद्धतीचा प्रश्न सुटू शकतो. आणि एक महत्त्वाचं, प्रत्येक गोष्टीचं राजकारण केलं जातं. याच्यामध्ये काही केलं का त्यांनी ते आमच्यावर राजकीय आरोप करतात. राजकीय आरोप वगैरे नसतात, ते तुम्ही काम केलेलं असतं किंवा त्यामध्ये तुम्ही सहभागी झालेला असता म्हणून तुमच्यावर आरोप केले जातात, अन्यथा कोणी कशावरही आरोप करत नाही आहे. म्हणजे हा एक महत्त्वाचा भाग आहे त्यामध्ये. तर एक यावेळेस आमचं हे जे ATM news channel आहे हे सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे चॅनल पोहोचवा.
कारण आम्ही निर्भयपणे सर्व काही गोष्टी आपणास सांगत असतो. कुठल्याही एखाद्या उमेदवाराची किंवा पुढाऱ्यांची अद्यापपर्यंत बाजू घेतलेली नाही आहे आणि तशा पद्धतीने सर्वसामान्य लोकांची, मतदारांची जनजागृती करणे हे यामध्ये महत्त्वाचं काम आहे. कारण येथे सर्वात महत्त्वाचं, जो खासदार निवडून येतो तो एकूण मतदान होतं 50%, त्याच्यामधले निवडून येतो 26 टक्क्यावर, म्हणजे तो 100पैकी फक्त 26% लोकांचाच माहीत असलेला खासदार. आणि बाकीचे जे उदासीन लोक असतात, 50-60% जे मतदान करत नाहीत, त्यांना त्या निवडणुकीसंदर्भात काही घेणं नाही देणं नाही अशा प्रकारचं आहे. तेव्हा मतदार जागृत होणं हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. महाराष्ट्रात मतदान झालं 52%, उरलेले जे 48% लोक आहेत हे काय राजकारणाकडे कशा पद्धतीने पाहतात? उदासीनते पाहतात. नको बाबा, तो पॉलिटिक्स हे डर्टी गेम. मग ही डर्टी गेम खेळतात, आपण नको त्यामध्ये. मग हे लोक त्यांच्याकडे फिरकत नाही आणि त्यांच्याकडे त्यांच्यापासून काही अडचण नाही. 5-5 वर्ष कुणाला कुणाचं काही सर्वसामान्य माणसं दिल्लीला काम नसतं, मुंबईला काम नसतं किंवा कुठं काम असलं तर आपल्या घराचं काम असतं, बाकीचं काय रोजगाराचं काम असतं, त्यातून त्यांना वेळ किंवा सुट्टी मिळत नाही. मग ह्या उमेदवारांनी या पद्धतीचा विचार करून हे सर्वसामान्य लोकांचं जीवन जास्तीत जास्त सुखी करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होते. आणि म्हणून मतं मागताना ह्या विकासाच्या बाबीवर कोणी काही बोलत नाही. फक्त आता जर TV जर आधीच चालू केला तर तुम्हाला एकच पाहायला मिळतं, यांनी तो तसं बोलला, त्यांनी तो तसं बोलला, यांनी असे उत्तर दिले आणि त्यांनी तसे उत्तर दिले, तो त्याच्याविषयी असं बोलला आणि तो याच्याविषयी असं बोलला. पण विकासाच्या संदर्भात कोणी काहीच बोलत नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा एक लक्षात घ्या. आणि चांगलं विकास कामं करणारा जो माणूस असेल त्याला तुम्ही एक व्यवस्थितपणे निवडून द्या. हे म्हणजे महत्त्वाचं कार्य जरा सारासार विचार करून करा, म्हणजे एक चांगला उमेदवार, चांगला खासदार तुम्हाला मिळू शकेल. तसंच आता हे ATM चॅनललाही सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ते शेअर करायला विसरू नका, तेवढं एक काम करा. आणि मतदानाला जाहीर जाताना जास्तीत जास्त वेळ, जास्तीत जास्त वेळ आणि जास्तीत जास्त लोक जाऊन जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मतदान करा आणि निरपेक्षपणे मतदान करा, एवढी एक मी आपणास बोलू इच्छितो. यामध्ये जास्तीत जास्त मतदान झालं तर निकालावर चांगल्या पद्धतीचा फरक पडू शकतो.